ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळमध्ये लहान मुलांना करावा लागतो मोठ्यांचा व्यायाम, मुख्य अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं. शिरोळ येथील कल्लेश्वर तलावाचे सुशोभीकरण उद्घाटन मोठ्या थाटामाटात गाजावाजा करून करण्यात आलं. मात्र अद्यापही येथील लहान मुलांचे खेळण्याचं साहित्य कुलूपबंद अवस्थेत आहे.
आता आपण पाहू लहान मुलांचा मोठा व्यायाम. कल्लेश्वर तलावाच्या सुशोभीकरणाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन झाले. शिरोळ शहरातील वरची माणसे आणि खालची माणसे शहराच्या मध्यभागी भेटू लागली. मित्रमैत्रिणींच्या गप्पा रंगू लागल्या, पण निरागस लहान मुलांचा प्रश्न अद्यापही सुटला नाही. उद्घाटन होऊन कित्येक महिने लोटले, पण अद्यापही कार्यान्वित नाहीत. मुख्याधिकारी निशिकांत परचंडराव यांनी याबाबत लक्ष घालून येथील शिल्लक कामे लवकरात लवकर उरकून घ्यावीत, अशी मागणी शिरोळमधील करदात्यातून होत आहे. कर घेण्यासाठी नियम लागतात, मग सोयी पुरवण्यात का ढिसाळपणा, असा सवाल प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या नागरिकातून होत आहे. ठेकेदाराचे लाड न करता नोटीस बजवावी व इतर कोणतीही कामे त्यांना देऊ नयेत, अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.